मी नंदकिशोर दिगंबरराव गायकवाड, मुक्काम पोस्ट भोसे, तालुका भोकर, जिल्हा नांदेडचा येथील शेतकरी आहे. मी ज्यावेळेस स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करण्यासाठी पुण्यामध्ये होतो, त्यावेळेस मला माझ्या वाचनात आले की जगामध्ये सगळ्यात एक महागडा आंबा आहे, त्याचं नाव आहे मियाझाकी. त्याबद्दल माहिती घेतली आणि त्यावेळेस माझ्या मनात विचार आला की आपल्या शेतामध्ये केशर आंब्याबरोबर या झाडाची पण लागवड केली पाहिजे म्हणून. ज्यावेळेस याचं मी कोविडमध्ये गावाकडे आल्याच्या नंतर या झाडाबद्दल माहिती घेऊन फिलिपाईन्स झाड मागवले, त्यावेळेस एक झाड 6500 रुपयाला मिळालं. 10 झाडं आणून मी माझ्या शेतामध्ये लागवड केली. याची बाग करणं फार अवघड होतं, जास्त महाग असल्यामुळं करू शकलो नाही. 10 लावलो आणि माझ्या रोपवाटिका सृष्टी नावाची रोपवाटिका माझी आहे, त्याच्यातून मी देशी आंब्यावर याची ग्राफ्टिंग करून जास्त आता झाडं इतर शेतकऱ्याला देण्यासाठी आणि मला केशरच्या बागेबरोबर याची एक बाग करण्यासाठी जास्त झाडं बनण्याचं माझं काम चालू आहे.
किंमत तब्बल 10,000 रुपये सांगण्यात येते, म्हणजे विक्रीसाठी कुठं म्हणजे ऑनलाईन प्रकारची विक्री होईल का नाही?
आता बाकीचे जसं झारखंड, पश्चिम बंगाल या शेतकरी इथल्या शेतकऱ्यांनी आणि Maharashtra तील एक परभणी शेतकऱ्यांनी गेल्या वर्षी 10,000 रुपयाला एक ऑनलाईन एक वेबसाईटवर टाकून माहिती देऊन त्यांनी विक्री केलेली आहे.